खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कागल तहसील कार्यालयात पैशाशिवाय कागद पुढं सरकत नाहीत, शिवसेना. कागल तहसील कार्यालयात तसेच महसूल विभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं तहसील कार्यालयावर धडक देत भोंगळ कारभाराचा पाढा वाचला. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे हजर नव्हते, त्यामुळे नायब तहसीलदार सूर्यवंशी मॅडम यांनी आंदोलक शिवसैनिकांचं गाऱ्हाणं ऐकून घेत लवकरच मार्ग काढण्याचं आश्वासन दिल्यावर आक्रमक शिवसैनिक शांत झाले.
यावेळी शिवसेनेच्या वतीनं सेतूमधील दप्तर दिरंगाई थांबवा, शैक्षणिक दाखल्यासाठी एक खिडकी योजना सुरू करा, कागल आणि राधानगरी प्रांत कार्यालयातून जातीचे दाखले त्वरित मिळावेत, कुणबी दाखले पैसे दिल्याशिवाय मिळत नाहीत, तलाठी आणि ग्रामसेवक वेळेत हजर नसतात, त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो. तालुक्यातील ठराविक महा ई सेवा केंद्रांना मिळणारे प्राधान्य यामुळे लोकांची होत असलेली फसवणूक थांबवा आणि विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी लागणारे सर्व प्रकारचे दाखले विना विलंब तात्काळ मिळावेत अशा मागण्या करण्यात आल्या. शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलेल्या या मागण्या तात्काळ पूर्ण झाल्या नाहीत तर शिवसेना स्टाईलनं उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. आंदोलनात शिवसेना उपजिल्हा प्रमुख संभाजी भोकरे, संपर्क प्रमुख दिनकर जाधव, महिला आघाडी कागल शहर प्रमुख वैशाली घोरपडे, तालुका प्रमुख शिवगोंडा पाटील, मारुती पुरीबुवा, जयसिंग टिकले, अशोक पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुनील घुनके, कागल. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.